तर आता आमचे भाव टेस्ट करतील, तेच सांगतील कसा झाला.
छान, मस्तच, खरंच आवडला.
बरोबर, खरा रिअलिस्टिक होय, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
होय होय, भारी भारी, एकदम भारी.
होय. आणि कसं नॅचरली मित्रांनो खाण्यात जा मजा असं म्हणजे आपण.
देवगडला आमचं काम होतं मित्रांनो, तर आम्ही मग तिकडेच वसीम चिकन सेंटरवर चिकन घेतला. 1 किलो तंदुरीसाठी चिकन घेऊन आम्ही निघालो. तर वाडा तरवार मित्रांनो रोडवर माड तोडत होतो, तर माड कट होईपर्यंत आमका थांबवचा लागला आणि आम्ही माड कट झाल्यानंतर आमचा मार्ग सुकर झालो आणि आम्ही आमच्या मार्गात निघालो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण चिकन तंदुरी रानात जाऊन करणार आहोत. तर आम्ही आता इकडे इलाव, चिकन वगैरे घेतला मगाशी बघला असत. आणि आता आम्ही ह्या नदीकिनारी इकडे एक जंगल आहे, त्या जंगलाजवळ इलाव. आणि आता आम्ही चिकन ग्रेव्ही मसालो आणि लिंबू ह्या आम्ही चिकन आणला. हे बघा, 1 किलो नेट तंदुरीसाठी चिकन आणलेला. ह्यो ग्रेव्ही मसालो आणलेला पॅकेट तयार तयार ग्रेव्ही मसालो आणि ही 2 लिंबू आणि तिखट मीठ पण आणलेला घरगुती. तर मग आता भाव लाकडा शोधता तिकड्या, तर मी पण आता लाकडा शोधू जातोय, कारण एका लाकडा लागणार आम्ही इकडे हे अशी चूल मांडणार आहोत. हा तर भावा लाकडा. तर आता मी आणि मनोजची लाव, मनोज म्हणजे गोट्या, तो अडचणीतून लाकडा आणता. हे बघा, बापरे, अरे बापरे, लयच मेहनत करता मित्रांनो, थोडे हळूहळू. आणि नंतर एक आमचा मित्र प्रवीण आणि कल्प्या भाव येणारा. तर बघू इकडे लाकडा आता शोधतो आम्ही, ते जंगल आहे जरा. ही असली चालते ना छोटी छोटी, पेटतात चांगला या लाकूड. लाकडा आधी जमा करूया पटापट, मग नंतर पुन्हा काळोख पडत मित्रांनो. आता हे 6 वाजले संध्याकाळचे, 6 नाही सॉरी 6:30. तिकडे काय आता? हां, तो फांदू बघ कलबा तू वड कलम. हे आम्ही नदी किनारी इलाव, इकडे खेकडे वगैरे पकडतात, मासे पकडतात, इकडेच इलाव. इकडे आम्ही हो कॅम्प म्हणण्यापेक्षा एक आपला चिकन तंदुरी भाजणार आहोत आम्ही. इकडे कुर्ले वगैरे पकडू घेतो नेहमी. तर पहिले आता मित्रांनो लाकडं जमा करून घेता पटापट. तर मित्रांनो आता चिकन आम्ही धुवून घेतो, जरा साफ करून घेतो, कारण आम्ही डायरेक्ट ते चिकन साफ करून घेतो.
चुकीचं म्हणजे घुसणार, त्याच्यात घुसणार नाही. नाही डायरेक्ट ह्याच्यावर ठेवूया ना, ते गोले काठी होत ना, चुलीवर ठेवूया आडवं. आणि ती केबल पण तार आणलेली पण तिकडे ठेवला.
पिशवी
पिशवी नको,
याच्यावर ठेवू का याच्या?
ह्याच्यावर ठेवा ना, ठेवतो ठेव, एक करून पीस. तर मनोज भाई आमचे धडाडीचे कार्यकर्ते <laughs> धुवून घेतात चिकनच. हे बघा <laughs> नेहमी ते असा म्हणजे असं म्हणत नाही की माकात लावतास म्हणून, ते नेहमी त्यांचं सहकार्य यासाठी तरी असता. बाकी काय पण असू दे, बाकी मित्रांनो तो कसं पण असू दे, पण चांगलो हा पोरगो चांगला, ठीक आहे. तर लिंबू बाजू करते. दोन भाव आमचे येऊचे ते अजून काही इले नाहीत. एक बाटली 2 लिटरची आम्ही आणलेली संपत इली धुवण्यासाठी.
बस बस बस.
पाणी कमी पडणार वाटतं.
ही बाटली आहे दुसरी एक.
नाही घेते बाटली, पण ते त्यांका पाणी आणूक सांगू बाबा, मागणं येणार आहे <clears throat> मागणं येणार आहे मित्रांनो, पाणी आणूक सांगू बाबा, नाहीतर नंतर पुन्हा ताण बिन किंवा चिकन खाताना पाणी लागणार.
पाणी लागतच.
हे बघा, हे आता आम्ही धुवून झाल्यानंतर मसालो, मीठ, तिखट आणि लास्टला लिंबू. आम्ही सुहानाचो मसालो आणला, तो बघा ग्रेव्ही मसालो, तंदुरी ग्रेव्ही मसालो. त्यांनी टेस्ट जरा चांगली येतात, कारण ह्याच्या आधी आम्ही ही रेसिपी केलेली आहे.
तो दुसरो असता रे मसालो आहे लास्ट टाइम केलं.
ह्याच्यात वत सगळं मसाला दाखवतोय आणि त्याच्यात थोडासा पाणी होतं या.
आणि
तो माहिती आहे ग्रेव्ही मसाला असता.
तो आपण कॅन्टीनवर घेतो तो
अरे माका तो हा तो ऑडच वाटलं होतं थोडं.
दाबलं तेव्हाच माका थोडंसं पण वाटलं होतं दुकान तर बुळबुळीत
हां मित्रांनो, चुकीचा मसाला दिला नाही बघा, आमका ग्रेव्ही हवं होतो, यांनी सुका मसाला दिला सुहानाचो दुकानदारांना.
पाणी होते.
आता आमका ह्याच्यात पाणी ओतून हे करूचा लागणार, पाणी ओतून आमका आता त्याच्यात ते ओलो ग्रेव्ही सारखं करून घेऊचा लागणार. हे बघा मित्रांनो, काय आता इलाज नाही रे का, आम्ही पण इलाव, आम्ही घेतला होता देवगडात मसालो, देवगडात परत काय जाणार.
बस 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 झाला ते.
आणि ऑलरेडी आमका लेट झाला. तो ओलो करून घे, चला त्याचं. अरे यार नाही तो बरोबर लागता रे चांगलं, पण आता काय करणार, दिला नाही ना वेळ त्याने,
तो मस्त असतो रे, लागता मस्त. लागत नाही बरोबर आहे.
शिव्या देऊन गोवा.
अरे
<laughs> मित्रांनो चुकवून ते आपली गावठी पद्धत असता, त्या पद्धतीनुसार.
कट कर नंतर.
असू दे, नाही पण ते गावठी पद्धतच आहे ना शिव्याची, आपली कोकणी पद्धत म्हणता आपण ते का. काय नाही स्पीकर होतो.
तर पटापट आम्ही मसाला लावून घेतो. थोड्या वेळानं दाखवते तुमका. मसाला लावून झालो की एक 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 पीस मी पण लावूक मदत करते ते का. चांगलं भर त्याच्यात, हां व्यवस्थित. तर मित्रांनो मी चुलीक लाकडा लावून घेते तोपर्यंत, कारण काळोख पडो गेलो हे बघा. तर हळूहळू सूर्य तर मावळलोच हा, काळोख पडो गेलेलो असल्यामुळे मी लाकडा लावून घेतो एक करून. हे बघा लाकडा घेतलाय भाव, तोपर्यंत चिकन का मसाला लावता तोपर्यंत ही बघा मी चूल बांधला, दोन चिरे आहेत, दोन दगडावर अशी धरून चूल बांधला. बस झाली आधी की लावू आणखी लाकडा.
काय सगळी जास्त लावू नको आधी, नंतर लाकडं भेटणार.
आधी जास्त लावून पण उपयोग नाही. आणि आमका महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पेटवल्यावर आग विजू हव्या पाण्यान. पाणी तर काय भरपूर आहे आपल्याकडे, तसं काय वांदो नाही, कारण नदी बाजूकच आहे ना. हे बघा ठीक आहे, आता लाकडं लावून घेतलंय, तोपर्यंत मी आग पेटवून घेते. हा रे पेटवून घेऊ ना.
हा पेटो.
झाला लावून झाला. किती रवलं? एक पीस रवलं, एक पीस रवलं बारको मित्रांनो. मस्त लवसवून घे त्यांका. मी तोपर्यंत हे बघा सापळे आणलेले ते पण मी लावून घेते. या सापळ्यांवर आग पेटत चांगली लगेच. आता ही तयारी तर झालेली आहे. याच्यावर आता मी पीस ठेवणार आहे काठीवर, ओले काठी होती खाली आग पेटूसाठी सुके लावलेले आहेत आणि हे ओले, ओले म्हणजे तेवढे आगीन ते धगावणार नाही, जेणेकरून आमचे पीस त्याच्यावर राहतील म्हणून मी अशो काठी लावून घेतला. तर आता एक एक करून मी पीस ठेवते त्याच्यावर. आधी खरं काठीवर जरा लावून घेते. थांबा मित्र, झाला बाबा. मित्रांनो आता याच्यावर जरा एक उभी आडवी काठी होती फक्त, आता मी उभी काठीवर लावून घेते थोडेसे ओले, नाहीतर पीस खाली पडतील म्हणून हे उभे टाकून घेते. नाही अजून एक टाकू लागत, अजून एक तोडते एखादी आणि टाकून घेते. ही बघा ही एक आणलंय, एक काठी ही एक टाकते. चल याच्यावर ठेव कुठे पीस ठेव. तर आम्ही आता हे असे उभे काठी पण टाकला, आडवे पण टाकला, असे बघा चौकोन झाले. आता त्याच्यावर आमचं भाव एक एक पीस ठेवता. नदी ठेव.
त्या साईडला ठेव,
पडणार नाही ना?
नाही पडणार. हे ठेव असं. हां, इकडे पण एक ठेव असं. मोठे मोठे पीस खालीच ठेव, जेणेकरून ते भाजो हवे. पलटी मारताना गोंधळच होणार.
हो, नंतर बघू.
असू दे, बघू, चल बघू. आधी ठेव, मोठे मोठे पीस ठेवून घे सगळं. मस्त भावान ठेवून घेतला ना पीस. बघा कशी मस्त मसाला लावून, मसाला, हां ग्रेव्ही मसाला.
झालं, सगळं ठेवू.
हां ठेव, सगळे सगळे ठेव. नंतर की कधी भाजणार, एकत्रच भाजूया. नाहीतर ठेव आडवा. हे बघा लेग पीस कोंबडीचं मस्त, हातात तोंडात पाणी सुटला मित्रांनो.
पहिले की पडत ना.
कलेजी आधी नको ठेवू, आधी नको, ती भाजून ह्या ती थांब. आधी नको कलेजी ठेवू. ठेव, हा ठेव ठेव. नाही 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 राहणार नाही.
ठेवतो. आधी राहू दे.
इकडे एक काठी टाकू हवी काय रे?
टाक टाक ठेव बारकीची.
तर एक काठी लागणार हा, एक काठी घेऊया. अरे बापरे, आता सगळं काळोखच होई दिलो, काळोख होई दिलो मित्रांनो. आमचा खूप प्लॅनिंग खूप लेट झाला, त्याच्यामुळे गोंधळ, नाहीतर काय इश्यू नव्हतो. हय हे बघ, हय ठेव. ठेव. एक तिकडे कोपऱ्यात पीस राहण्यासाठी एक काठी ठेवली आहे. असू दे, हां ठीक आहे, ओके. तर फायनली आमचे चुलीवर हे लावून झालेले आहेत.
आधी होतं थांब.
आग पेटवून घेऊया आता. आग पेटवूया ना, हात धुतं. आता चुलीवर चिकन काट्या लावून ठेवून घेतला. खाली आग पेटवण्यासाठी हो सुको काठी वगैरे पाती होत माडाच्यो, ते लावून घेतला. आता मी इथं पेटवून घेतो आहे. आम्ही पीस ठेवून घेतला व्यवस्थितपणे, मसाला वगैरे लावून. फक्त त्याका मीठ लावूचा राहिला, कारण आमचो भाव अजून इलो नाही.
पुढे पुढे लाव, पुढे लाव.
नाही थांब बघूया. हाय बाबा रे,
कवा थानं चुका आला.
गवात आधी नको, थांब बघूया. गवात आणते आणते धंदा आहे बघा, गवात आणलं. आता मी गवात टाकून पेटवचा प्रयत्न करतोय.
पुढेच लावा आधी.
पुढेच लावतोय, कारण आग काय गवताशिवाय काय पेटणार नाही आहे. उफ, दुसरो चान्स पण, दुसरा कांडा पण फुकट गेला. फायनली आग गवताक तर लागलेली हा.
नाही का पण लाग.
हे बघा मित्रांनो. तर आपली आग पेटलेली आहे मित्रांनो. तर आता आगीवर हे आम्ही भाजूक चालू होतील, भाजणार. लाकडा फक्त व्यवस्थित पेटव हवी, तर व्यवस्थित भाजतील ते. अरे बापरे, पुढे करू का वाटतं मी.
जास्त.
अरे बापरे, धुमरा. तर मित्रांनो, आग काय तिकडे लागतच नाही. <laughs> इकडे या साईडला थांब, लाकडा पातीवर या साईडला घेऊ. तो पातीवर बघ, तो पातीवर ना या साईडने टाक. बडे या साईडने, अकडच्या साईडने पातीवर टाक. माहिती आहे
तर
मित्रांनो, आता मी ह्या साईडने टाकू सांगले, कारण आग त्या साईडने लागतात. पुढे पेटवून घे आणि मागे घे मग पातीवर. तर फायनली आग व्यवस्थित तशी काय लागली नाही, पण ठीक आहे, ओके, बघू.
मित्रांनो, आता काळोख पडलो. आग चांगली पेटल्यामुळे मित्रांनो मस्तच भाजले आहेत आमचे, जवळजवळ चिकन पीस तयार झाले आहेत. तर ते आता मी एक एक करून काढून घेतो.
तर मित्रांनो, फायनली भाजून झालेला आमचा चिकन. हे बघा, तंदुरी चिकन आम्ही नॅचरली असा भाजलेला. आणि आमचे दोन भाऊ जे येणार होते ते इलेले आहेत, कल्पेश गाडी आणि प्रवीण पालव.
हाय.
तर हे दोन्ही भाऊ आमचे इलेले आहेत. तर आता आम्ही चालू करतो खाऊ का. हे बघा आमचं मनेश भाई मगाशी होतो, तुम्ही बघला असंच. तर चला टेस्ट करूया मित्रांनो, जास्त वेळ नको, आमच्या पण तोंडात पाणी सुटला. चला भावानो टेस्ट करूया, चला खावा. तर आता आमचे भाऊ टेस्ट करतील, तेच सांगतील कसा झाला.
छान.
बरोबर, खरा रिअलिस्टिक होय, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
मस्तच. खरंच आवडला. होय होय.
आई शपथ, खरंच चांगला आहे.
भारी भारी, एकदम भारी.
होय. आणि कसं नॅचरली मित्रांनो खाण्यात जा मजा असं, म्हणजे आपण तेलयुक्त किंवा इतर चायनीजमध्ये फास्ट फूड त्याच्यात अजिनोमोटो वगैरे इतर काय नाही काय असता, त्या खाण्यापेक्षा आपण असा घरगुती आणि घरात अशी रेसिपी केलेली चांगली, बरोबर ना मित्रांनो?
बरोबर बरोबर.
तर मग आता मी पण माझ्या पण तोंडात पाणी सुटला, मी पण एक पीस उकलतोय आणि खाऊक सुरुवात करतोय. बघूया कशी टेस्ट झाली आहे. या बघा, मी घेतलंय, एक नंबर. ही खाण्याची अशी निसर्गाच्या सानिध्यात जाऊन किंवा नदी किनारी किंवा इतर निसर्गाच्या सानिध्यात जाऊन अशी खाण्याची मजा ती वेगळीच मजा आणि ती एवढंच मजा असतं. हे एक लॉलीपॉप हा, तो मीच खाणार आहे, जो मी कोणाक देणार नाही. <laughs> आणि खरोखर मस्त झाला मित्रांनो. खावा, हे कात कोण लावू नको.
नाही.
नाही नाही.
तर मस्त. आणि ही रेसिपी तुमका मित्रांनो आवडली असेल नक्की चॅनल का सबस्क्राईब आणि या व्हिडिओ का लाईक अँड कमेंट करा, कारण ह्याच्या पुढे माझे असेच व्हिडिओ असणार आहेत. एक कोकणचे रेसिपीज किंवा कोकणचे कला संस्कृती इतर काय असतात त्या मी कोकणचं दाखवणारच आहे. तर आमचं गोट्याबाई कंटाळलेला आणि आता चिकन पुढे दिला तो एकदम फ्रेश झालेला.
कंटाळा नाही रे.
ठीक आहे, आम्ही आता मित्रांनो खाऊन घेतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.
मस्तच.
Bye bye.